ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी लोकसत्यवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात लोकसत्यवाणी न्यूज चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. कणकवली तालुक्यातील नरडवे गावातील आई अंबादेवी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह 6 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी 2025 या कालावधीत संपन्न होत आहे. येथील काही आढावा आमच्या लोकसत्यवाणी न्यूजच्या टीमने घेतला. चला तर पाहूया.
नमस्कार. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी. मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आहे आणि हे जे स्थळ आपण पाहतात प्रेक्षक हो, हे स्थळ आहे अंबादेवी मंदिर. हरिनाम सप्ताहाचा हा तिसरा दिवस आहे आणि या सप्ताहानिमित्ताने सर्व गावकरी आणि सर्व भाविक चाकरमानी आज सगळे इथे उपस्थित आहेत. मी जाणून घेणार आहे या मंदिराबद्दलची काही माहिती. त्याबद्दल आमचे अनंत विष्णू सावंत सर उपस्थित आहेत. त्याचबरोबर अखिल ग्रामोद्धार महासंघाचे अध्यक्ष JY Sawantji इथे उपस्थित आहेत आणि इतर सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. सर, मला सांगा, आजचा हा जो तिसरा दिवस आहे, या संदर्भात आणि हे सर्व उपक्रम करत असताना अशा दर दिवशी काय काय उपक्रम राबवत असतात?
हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे, हा महाशुद्ध नवमीला याची प्रतिवर्षी स्थापना होते. याच्यामध्ये गावातील आमच्या 7 तक्षिमा, 12 5 17 लोक, नासनाले सर्व रहिवासी, अगदी पिंपळवाडी टू वलानवाडीपर्यंत सगळी रयत ही याच्यामध्ये समाविष्ट होते आणि सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी या हरिनामाला सुरुवात होते आणि हा कार्यक्रम 7 दिवस अखंड चालू असतो. त्या ठिकाणी निरनिराळ्या गावचे बुवा बिवा यांची येऊन भजन ठेवली जातात. त्याचप्रमाणे प्रत्येक दिवशी आमच्या ज्या 7 तक्षिमा आहेत त्या प्रत्येक दिवशी प्रत्येक तक्षीम त्या दिवसाचं नियोजन करते. त्या ठिकाणी महाप्रसादाची सोय आहे. दुपारी आरती झाली की या ठिकाणी महाप्रसाद असतील तेवढ्या सगळ्या मंडळींना अगदी व्यवस्थित दिला जातो. चालू वर्षी बसण्याची थोडी गैरसोय होती, ती सुद्धा गावातील ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्याने मंदिराच्या वरच्या पुढच्या बाजूला एक मंद सुंदर असा मंडप घालून आज अगदी उत्तम राहणे बेणे बसण्याची सोय गावातील सर्व मंडळींनी सर्वांच्या सहकार्याने केलेली आहे. त्याचप्रमाणे हा 7ही दिवस कार्यक्रम चालतो, महाप्रसाद 7ही दिवस चालतो. त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर तो सूर्योदयापर्यंत या ठिकाणी निरनिराळ्या भजनांची, म्हणजे गावातील भजनं, बाहेरील भजनं, हरिपाठ अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आणि 7 दिवसाचा हा कार्यक्रम अत्यंत आनंदाने, अत्यंत चांगल्या प्रकारे गावातील सहकारी सर्व लोकांच्या सहकार्याने आणि परंपरेने पार पाडत आलेला आहे. त्याच्यात कधीही खंड पडलेला नाही, यापुढेही खंड पडणार नाही.
ही देवीचीच कृपा म्हणावी लागेल. आणि अशा पद्धतीने मला एक सांगा, दक्षिणाभिमुख जे या देवीचं आहे ते असण्यामागचं काही कारण माहिती आहे?
त्याचं कारण असं आहे, हे जे आपलं ही पंचक्रोशी आहे, ही पंचक्रोशी आहे, या पंचक्रोशीत नरडवे, जांभवडे आणि कुपवडे असे 3 गाव आहे. याच्यामध्ये जे या अंबादेवीचं जे पवित्र स्थान ही निर्माण झाली, त्याच्यात यांची मोठी बहीण आहे भगवती, ती आहे जांभवड्याला, समजलं ना. आणि त्यानंतर आमची अंबादेवी आहे, ही 2 नंबरची तिची बहीण आहे, ती आहे नरडव्याला. मग तिचं मुख आपल्या मोठ्या बहिणीकडेच असावं अशा दृष्टीने या देवळाचं कदाचित नियोजन केलं असावं असं आमची खात्री आहे. आणि तसं ते मंदिर त्या दक्षिणाभिमुख आहे. तसं तिसरी बहीण आहे ती कुपवडला होळवा देवी, ती सुद्धा तशीच आहे. म्हणजे या आणि त्यांचा मोठा भाऊ आहे तो वर्ध्याला आहे, रवळनाथ, आणि हा दर 3 वर्षांनी या आमच्या बहिणीच्या भेटीला येत असतो. हाही कार्यक्रम त्यांचा नियमित चालू असतो.
अच्छा, खरंच ही गोष्ट अशी कित्येकांना ही माहितीही नसेल. आणि अशा पद्धतीनं ह्या सरांनी सांगितल्याप्रमाणे ह्या देवीचं दक्षिणाभिमुख असण्याचं कारण हे असं आहे. तर माझ्यासोबत अखिल ग्रामोद्धार संघाचे जेवाय सावंत अध्यक्ष आहेत. ते या नरडवे ग्रामोद्धार संघातील बरंचसं काही काम ते आपापल्या परीने करत असतात. त्यांचा वयाचा अंदाज घेतला तरी वाटणार नाहीयेत, पण तरी अंदाजे आणि आपल्या कामाची कसं काय ह्या संदर्भात गावाची नियोजन आपण कसं काय करता?
पूर्वीपासूनच या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने हे जे काही या ठिकाणी सण साजरे होतात किंवा आज हा मोठा कार्यक्रम म्हणजे सप्ताहाचा, तदनंतर थोड्या दिवसांनी आमच्याकडे दसऱ्याला एक चांगला उपक्रम असतो आणि मला वाटतं तो आमच्या ह्या मान्यवरांच्या माहितीने तो आमच्याकडे उपक्रम या तालुक्यातला मला वाटतं आपल्या ठिकाणी होत असतो, हे मला ज्ञात आहे. आणि ह्याच सर्वांच्या प्रेरणेने आम्ही ह्या ठिकाणी मुंबईकर मंडळी या ठिकाणी दर्शनाला येत असतो आणि याचा लाभ मुंबईकरांपासून, ग्रामस्थांपासून, आमच्या माता बहिणी आहेत, सासर वसनी आहेत किंवा ज्या आमच्या बाहेर बहीण भगिनी आहेत, या सर्वांना त्याचा फायदा होतो. आणि ह्या फायद्यातून अखिल नरडवे ग्रामोद्धार संघाची आमच्या सन्माननीय सदस्यांनी उत्पत्ती केल्यामुळे आमच्या अखिल नरडवे ग्रामोद्धार संघाच्या वतीने सुद्धा खूप खूप या सगळ्या कार्यक्रमाला सातत्याने आमच्या शुभेच्छा असतात, ह्यापुढेही राहतील आणि हा कार्यक्रम ह्यापुढे याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने अधिक उत्साहाने होईल.
अधिक उत्साहाने साजरा होईल.
कारण आता गुरुजींनीच सांगितलं, कारण मे मध्ये जो आमचा कार्यक्रम असतो वर्धापन दिनाचा 8 मे, आणि त्या ठिकाणी लोकांना उन्हाळ्यात वगैरे थांबावं लागत होतो.
वर्धापन दिन 8 मे ला असतो.
2-3 वर्षांनी आम्ही आकाशाकडे बघत राहिलो, परंतु आमच्या देवीने आम्हाला एक प्रेरणा दिली, वर बघू नका, काहीतरी निर्माण करा. आणि या भावनेने माझ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. ही आमची संकल्पना गेल्या 3 वर्षापासून आमची होती, ती कृतीत आणली. आता एक छोटासा कार्यक्रम त्या ठिकाणी स्टेजवरचा आहे, तो पण होऊन जाईल. हे सगळे आशीर्वाद आई अंबाबाईचा आहे. आणि दक्षिणाभिमुख आपण जे म्हटलं, कारण हे असं नाही, काही बरीचशी देवळं पूर्व पश्चिम असतात, पण या ठिकाणी हा, तर या ठिकाणी भगवतीचा सुद्धा आम्हाला आशीर्वाद तिथूनच मिळतो, गोळादेवीचा मिळतो आणि अशी ही कार्य होत असल्या कारणाने आम्हाला त्याचं समाधान आहे.
हा, दक्षिणाभिमुख आहे. कारण बऱ्याचशा मंदिरं कशी पूर्व पश्चिम आपण पाहतो, तर हे एक असे एक वैशिष्ट्य आहे की ही दक्षिणाभिमुख आहे.
पूर्व पश्चिम असतात अशी आहे.
आणि असे वार्षिक कार्यक्रम असे किती असतात अंदाजे?
असे कार्यक्रम म्हणजे पहिल्याने गुढीपाडवा, त्याच्यानंतर श्रावणामध्ये मोठी समराधना असते आणि मग मोठा कार्यक्रम दसरा.
हा.
दसरा झाला की देवदीपावळी, देवदीपावळी झाल्यानंतर हा हरिनाम सप्ताह आणि त्याचा हरिनाम सप्ताह झाला की महाशिवरात्र होते, पण ते ब्राह्मण देव मंदिरामध्ये होते. नंतर मोठा कार्यक्रम होतो तो होळी. हा एक 6 दिवसाचा कार्यक्रम होतो. 5 दिवसाचा गावात हे निशाणी फिरतं. हा, आणि सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे देवीचा वर्धापन दिन हा प्रत्येक वर्षी 8 मेला सर्वांच्या सहकार्याने, गावातील मंडळी, मुंबईकर मंडळी यांच्या सहकार्याने अगदी साजरा होतो.
8 मेचा वाढ.
पाहुणे मंडळी सुद्धा सगळे याच्या समाविष्ट होतात, सहभागी होतात आणि आनंदाने आणि उत्साहाने हा कार्यक्रम साजरा होतो.
धन्यवाद सर. आणि आपण जे पाहत आहात आहे, जे दृश्य पाहत आहात, इथे आपट्याचं झाड आहे आणि बाजूला जे दिसत आहेत ती पाषाण आहेत, प्राचीन पाषाण आहेत, तर
प्राचीन पाषाण आहे.
जैन पाषाण, जैन.
जैन पाषाण आहेत. या पाषाणाबद्दल सरांकडून थोडीशी माहिती घेऊ. आणि
ही पाषाण म्हणजे अशी आहे, जेव्हा आपलं
पाषाणाचा इतिहास असा आहे की पूर्वी जेव्हा मुघलांचे आक्रमण व्हायचे ना, मुघलांचे जेव्हा आक्रमण व्हायचे तर त्यावेळी जैन समाज किंवा हे जे आहे ते कमी होत आले, ते घाबरायचे आणि मराठी म्हणजे शूर ना, म्हणून ते काय केलं, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला भेटेल की हिंदूची देवस्थाने आहेत तिथे बाजूला तरी आणून ठेवलेली आहे.
हा तुम्ही बोला. हा. हम्म. हा हा.
किंवा बौद्धांचे पण काही स्तूप वगैरे ते आणून ठेवले तिथे.
बरोबर.
पण याचा आता वेगळा अर्थ काढला जातो की त्यांनी पहिली जैनांचं मंदिर होतं.
असं काही नाहीये.
असं काही नाहीये, हा.
विकृत इतिहास आहे. खरा इतिहास असा आहे की हिंदूंच्या मंदिराच्या बाजूला सुरक्षित.